मैत्रीचाही जेव्हा खरंच कंटाळा येतो, ढग मनात दाटून पाऊस डोळ्यात साचतो. साचलेला पाऊस मग हळूहळू सांडतो. घरंगळताना खाली तो स्वतःशीच भांडतो. प्रत्येक थेंब काहीतरी सांगत असतो. फुटलेले मनाचे बांध कसे तरी बांधत असतो. बांध बांधताना जेव्हा बांधच त्याबरोबर वाहतो, वाहताना तो बघणं हाच एक मार्ग असतो. पण कधीकधी असंही घडतं, ढग नुसतेच दाटून येतात, डोळेसुद्धा पाणावतात. तोवर सैरावैरा धावत अचानक वारा येतो घोंगावत. आलेले ढग स्वतःसोबत घेऊन भुरकन निघून जातो. परत ढगांची वाट पाहणं फक्त हाच पर्याय राहून जातो. मैत्रीचाही जेव्हा खरंच कंटाळा येतो, ढग मनात दाटून पाऊस डोळ्यात साचतो.